नमस्कार, पद्मावती गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नर्सरीतनं आणलेली जी रोपं आहेत त्यापैकी शेवंतीची रोपं पण 2 ते 3 आणलेली आहेत, ती लावत आहोत आपण. खत आणि माती टाकत आहोत. शेणखत आहे. मातीमध्ये शेणखत मिसळून घेतलं आहे. थोडं पाणी घालत आहे आता. लाईट पिंक शेवंतीचं रोप लावून झालं आहे. पिवळ्या फुलांची शेवंती लावत आहोत आपण. कडेने माती टाकत आहोत. अशी माती टाकून घ्यायची आहे. थोडं पाणी टाकायचं आहे. शेवंतीचं रोप लावून झालं आहे. पिवळं शेवंती, गुलाबी शेवंती ही दोन्ही रोपं लावून झाली आहेत. मोठ्या कुंडीत 2 महिन्यापूर्वी सनफ्लावर लावलेला आहे. सनफ्लावर, पुदिना, स्ट्रॉबेरी.